Siddharth खिरीडने सोशल मीडियावर केला एक खास व्हिडिओ शेअर. सिद्धार्थ खिरीडने मैथिलीला गोव्यात लग्नाची मागणी घातली आहे. यासाठी त्याने जय्यत तयारी केली होती. मैथिलीला सरप्राईज देण्यासाठी त्याने सुंदर प्लॅनिंग देखील केलं होतं. यावेळी त्याने बॉलिवूड गाण्यावर डान्स करत आपल्या गर्लफ्रेंडला गोड सरप्राईज दिलं आणि यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या. अभिनेता गर्लफ्रेंडला प्रपोज करताना म्हणतो, बावीस एप्रिल दोन हजार बावीस सगळं टू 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 आहे आणि आता माझ्या आयुष्यात फक्त तूच आहेस. खूप दिवसापासून तुला प्रपोज करावं असं वाटत होतं. आता खूप हिंमत करून बोलतोय. तुझी यात काही चूक नाहीये, कारण तुला बघितल्यावर लगेच मी प्रपोज केलं पाहिजे होतं, पण माझी हिंमत होत नव्हती. आता सगळं जुळून आले. खूपच गोड आहे माझी मैथिली. सगळ्यांना अशी गर्लफ्रेंड जी आता माझी बायको होईल अशी मुलगी मिळत नाही. फारशा तिच्या अपेक्षा नाहीत. वडापाव, मिसळ, पावभाजी हे पदार्थ दिले तरी लगेच खुश होऊन जाते मैथिली. पण एवढंच नाही तर मला ज्या गोष्टी शक्य आहेत त्या सगळ्या मी तुला देण्याचा प्रयत्न करेल. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे मैथिली. I love you baby.